उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवसेनेच्या वतीने मोगलाई येथे आज दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता बांधकाम कामगार योजनेअंतर्गत नोंदणीकृत कामगारांना भांड्यांचा संच वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आलेले मान्यवर यांचा सत्कार शिवसेनेचे मनोजभाऊ मोरे व संजय वाले यांच्या वतीने करण्यात येऊन आलेले मान्यवर यांचे मार्गदर्शनही कामगार महिलांना लाभले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून सौ सरिताताई कोल्हे, धुळे नंदुरबार महिला संपर्क प्रमुख मनोज मोरे, जिल्हा प्रमुख DR Tulshiram Gavit, महानगर प्रमुख संजय वाल्हे, सौ हेमाताई हेमाडे, जिल्हा अध्यक्ष महिला आघाडी सौ रेखाताई साळुंके, शहर अध्यक्ष मनोज कोळेकर, युवा जिल्हा प्रमुख प्रवीण वाडेलेकर, महानगर समन्वयक कुंदाताई मराठे, सौ भारतीताई मोरे, तसेच बबलू शेख, किरण पवार, असलम काटी, वाल्मिक दराडे, सुनील सपकाळ, सुनील मराठे, मनोज आगलावे, रुपेश बोकरे, सागर राजपूत, किरण आगलावे, पप्पू वाल्हे, गोकुळ सूर्यवंशी, अनिल सूर्यवंशी, विजय जोटिंग, आकाश बैसने, मयूर सोनार, भूषण पाटील, आदेश मराठे, राजू लोंढे, जावेद कादरी, भट्टा शेख, सुलतान गाडी, मुजाहिद भाई. कार्यक्रमाचे नियोजन महानगर प्रमुख संजय वाल्हे, मनीष वाल्हे चहाकर, जयश्रीताई चहाकर, सीमाताई वाघ, स्वातीताई आगलावे, पल्लवीताई सपकाळ, सुवर्णताई काळे, शीतलताई काळे, रोहिणीताई पवार, बंटीताई जाधव, पूजाताई वाल्हे, मयूरी सुरेश, माधुरी सूर्यवंशी, गीतांजली मुंडाळे, अजय जगदाळे, प्रशांत माळी, राज यादव, आयुष चहाकर, सुभाष जगदाळे, राज शिरसाट, करण बोरसे, जोयश शेख, रोहित कर्ण, मोहन ढोले, गोपाळ वाडिले, सतीश काळे, अजय संधाने, सागर निकम, विजय संधाने आदी महिला या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या या मोगलाई परिसरामध्ये स्वावलंबन योजनेच्या माध्यमातून अनेक आमच्या ज्येष्ठ माता भगिनी असतील, संजय गांधी निराधार योजना असेल, हे सगळं सांगताना काही आनंद एकच होतो. या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी ज्या वेळेस तुमच्या आमच्या सारखा गोरगरीब परिवारात जन्माला आलेला एकनाथ शिंदे साहेबांसारखा माणूस मुख्यमंत्री होतो, त्यावेळेस सर्वसामान्य गोरगरिबाचं कल्याण होतं. त्याचं उदाहरण आजच्या तुमच्या समोर मांडलं. एकनाथ शिंदे साहेब हे जर एखाद्या संस्था चालकाच्या घरात जन्माला आले असते, एखाद्या साखर कारखानदाराच्या घरात जन्माला आले असते किंवा एखाद्या मंत्र्याच्या घरात जन्माला आले असते आणि मुख्यमंत्री झाले असते, तर तुमच्या आमच्या गरिबांच्या वेदना त्यांना कळाल्या नसत्या, लाडकी बहीण पण मिळाली नसते आणि गोरगरिबांना भांडे पण मिळाले नसते. कारण त्या गरिबांच्या वेदना गरिबालाच कळतात.
म्हणून या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी या योजना आता नाही आलेल्या आहेत, अनेक वर्षापासून या योजना चालू आहेत. परंतु एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि योजनेचा लाभ थेट लाभार्थ्यापर्यंत पोहोचला. नाही तर दलाल ह्या सगळा लाभ खाऊन जात होते आणि त्याचा फायदा गोरगरिबांना काही होत नव्हता. मग 10,000 रुपये जर काही शासनाकडून मिळाला असेल तर तो दलालाला 8,000 रुपये घेऊन जायचा आणि 2,000 रुपये आमच्या गरीब लोकांना वाटायचा. हे पण लोक काही नाही मिळालं तर हे मिळालं त्याच्यात फसवून घेत होते. परंतु एकनाथ शिंदे साहेबांमुळे आज तुम्ही थेट लाभापर्यंत पोहोचलेले. निवडणुकीचं वातावरण आहे, तुम्हाला आता अनेक लोक भूलभुलैया करायला येतील. तर आमच्या या संभाजीनगर परिसराच्या प्रत्येक घरामध्ये संजू भाऊंनी सांगितल्यापर्यंत लाभ पोहोचलेला आहे. परंतु सांगताना तुम्हाला आनंद असा होईल की या धुळे शहरामध्ये जे काही विकासाचे कामं चालले, मोगलाईपासून जर तुम्हाला सांगायला सुरुवात केली, या मोगलाई परिसरातील स्मशानभूमीची चालू आहे आता काम, त्या स्मशानभूमीचं काम एकनाथ शिंदे साहेबांच्या निधीतून आमच्या डॉक्टर तुळशीराम गावितांनी मिळवून आणलेले, मंजुळाताई गावितांनी मिळवून आणले. अत्यंत चांगल्या दर्जाचं स्मशानभूमी साखरे रोड परिसरातील, या संपूर्ण परिसरातून हा जवळपास लाख 1.5 लाख लोकसंख्येचा प्रभाग आहे, परिसर आहे. या परिसराची स्मशानभूमी ही कुमारनगरमध्ये म्हणजे ह्याच प्रभागामध्ये येते. त्या स्मशानभूमीचं काम देखील.
संभाजीनगर मोगलाई परिसरामध्ये आज या ठिकाणी 550 ते 600 महिला भगिनींना भांड्याचा संच वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी जळगावच्या सरिताताई कोल्हे, शिवसेनेच्या नेत्या, धुळ्या नंदुरबार जिल्ह्याच्या संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख मनोजभाऊ मोरे, जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीरामजी गावित आणि सर्व समस्त शिवसैनिकांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पडलेला आहे. आम्ही या परिसरामध्ये काम करत असताना स्पॉटवर जाऊन, जागेवर जाऊन काम करणारा शिवसैनिक या ठिकाणी काम करतो. गेल्या वर्षभरामध्ये आम्ही कुठल्या प्रकारची चमकोगिरी करत नाही, कुठल्या कामावर जाऊन सण चुकीच्या पद्धतीने आम्हीच केलं असं सांगत नाही. या मोगलाई परिसरामध्ये, संभाजीनगर परिसरामध्ये 1500 कामगारांना या ठिकाणी भांड्याचे संच वाटले, 500 कामगारांना आम्ही पेट्या वाटल्या, 2000 नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचण्याचं काम या ठिकाणी शिवसेनेने केलं. आणि त्याच्यानंतर शासनाच्या विविध योजनेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी मोगलाई परिसरातल्या नागरिकांपर्यंत पोहोचलो. या ठिकाणी लाडक्या बहिणींचे हजारो फॉर्म आम्ही या ठिकाणी भरून घेतले आणि प्रत्यक्षात आमच्या महिला भगिनींना या ठिकाणी आम्ही न्याय दिला आणि 2000 घरांपर्यंत शिवसेना या ठिकाणी कामगारांना न्याय मिळवून दिला. आणि भविष्यात देखील ज्या ज्या अडचणी मोगलाई परिसरातील, संभाजीनगर परिसरातील नागरिकांना येईल, तर शिवसेना या ठिकाणी कटिबद्ध असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.